नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाल एकोणचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली पाचशे क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे पंचावन्न रुपये, कमाल दर पाच हजार चारशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे दोन रुपये. पुढील बाजार समिती कारंजा अवकाली एकशे पन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती रिसोड अवकाली पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर चार हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार अठ्ठेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती चिखली अवकाली सोळा क्विंटल, किमान दर चार हजार सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार एक रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे एक रुपये जात आहे. चाफा हरभरा.